हॅलो, हाय, नमस्कार सगळ्यांना. पहिल्यांदा गुड मॉर्निंग. कारण मी हा गुड मॉर्निंगला दहा वाजता व्हिडिओ बनवते आहे, कारण हा व्हिडिओ कधी अपलोड होणे हे सांगता येत नाही आहे मला. तर कसे आहे सगळे? छान ना? छानच असले पाहिजे, कारण प्रत्येक गोष्टी वाईट संकटांना सामोरे जाऊनच माणूस पुढे जातो. आणि काय काय असे नासके कांदे असतात की त्यांना एकदा सांगितलं ना व्हिडिओमध्ये, प्लीज कोणी काय अपडेट करू नका, कोणी घाण कमेंट करू नका, ज्याला व्हिडिओ बघायचा त्यांनीच व्हिडिओ बघा, ज्यांना व्हिडिओ नाही बघायचे त्यांनी बघू नका. मी कोणाला आमंत्रण दिलेलं नाही की माझे व्हिडिओ बघायला या. आणि मी हे व्हिडिओ बनवण्याचं कारण एकच एक जणांनी मला विचारलं होतं, तू व्हिडिओ बनवती पण काय कारण आहे, तू इथं व्हिडिओ का सांगते, मी का सांगते याचं विश्लेषण मी पहिल्या एक ते दोन व्हिडिओ जे व्हिडिओ जे व्हिडिओ आपण अपलोड केले होते त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मी हा व्हिडिओ का बनवते. तर परत एकदा सांगते हा व्हिडिओ मी का बनवते. हा व्हिडिओ बनवण्याचं कारण एकच की जे आहेत आता परत फौजी म्हणले की आर्मीवाल्यांना राग येतो, तसे आर्मीवाल्यांच्या तरी पण दोन चार जण असे आहे भंगार की त्यांनी त्यांच्या बायकोंना फसवलेले आहे. त्या लेडीजची पण आपल्या कॉल रेकॉर्डिंग आहे, त्यामुळे ते म्हणू शकत नाही. मी बी एस एफ जवानच म्हणते. बी एस एफ जवान जो माझा नवरा आहे सोमनाथ एकनाथ दरगुडे, एवढ्या बायकांसंग त्यांनी संबंध ठेवले, एवढ्या बायकांसंग तेव्हा राहिला दोन दोन वर्ष. जेव्हा बायकोला कळालं तेव्हा त्यांनी बायकोला मारहाण केली. त्यामुळं आपण हा व्हिडिओ का बनवतोय किंवा कोणत्या लेडीजवर अन्याय होऊ नये, प्रत्येक लेडीजने आवाज उठवावा. जसं की वैष्णवी ताईंनी आवाज न उठवता, न घरात काही सांगता तिने तिचा बळी दिला. का दिला? ह्या नारदमांमुळं. मग असे नारदम जगात असतील, आपल्या आयुष्यामध्ये असतील, तर त्यांना जागेच ठेचणं हे आपलं काम आहे. म्हणूनच मी हा व्हिडिओ बनवते. कुणावर अन्याय होऊ नये. जो माझ्यावर अन्याय झाला, जो वैष्णवताईवर अन्याय झाला, बाकी लेडीजवर जो अन्याय झाला आहे, त्यांनी आवाज उठवला नाही, त्यांनी डायरेक्ट गळफास घेऊन त्यांनी त्यांचं जीवन संपवलं. आज वैष्णवताईंनी पण नऊ महिन्याचं बाळ समोर असताना जीवन संपवलं. का संपवलं? कारण आईबापाची इज्जत कुठं जायला नको, आईवडिलांना कुणी बोलायला नको, आपल्या सासरच्या लोकांनी आईवडिलांना दोष द्यायला नको, म्हणून जीवन संपवलं. तर तसंच इथून मागं मी पण केलं. गेले दहा वर्षामध्ये मी तेच केलं, मार खात गेले, सगळ्यांना प्रत्येकाला प्रत्येकाच्या संकटांना सामोरे गेले. पण घरी सांगितलं नव्हतं. पण जेव्हा घरी सांगण्यात आलं तेव्हा मी जेव्हा मी घरी माझा निम्मा मुद्दा कळाला तेव्हा मला सोमनाथ दरगुडेंनी भरपूर प्रमाणात हाणलं होतं. जे आपल्याकडं मेडिकल टेस्ट केलेले आहे ते सगळं आपण आता कोर्टात दिलेलं आहे. तर राहिला विषय सोमनाथ दरगुडे, तर हा किती अतिशहाणा आहे. एक फौजी नाही म्हणणार, फौजी म्हणायच्या लायकीचं नाही सगळी म्हणतात त्याला, एक बी एस एफ जवान आहे.
तर एवढी याला अक्कल पाहिजे. माझ्या वर्षांनी तो आठ वर्षांनी मोठाच आहे, माझ्यापेक्षा त्याला नॉलेज पाहिजे की आपण काय करतो आणि काय नाही आहे. आज आपल्याला दोन मुलं आहे, तर दोन्ही मुलं पण आता शाळेत जातात, त्याच्यापासून राहिली का नाही, चार ते पाच झाले नवऱ्यापासून लांब आहे, तर मुलं शाळेत जातातच आहे. तर आता मी काल म्हणले होते कालच्या याच्यामध्ये मला कोणी वाईट कमेंट करू नका. ते एक नासका कांदा म्हणजे सोमनाथ दरगुडे येतो, म्हणतो डिवोची केस चालू आहे, कोर्टातून लढ, माझ्या बापाला तू मारले. तर चला, मला त्याच्या आईवडिलांचा विषय नव्हता घ्यायचा, पण त्यांनी ते मजबूर केलं की माझ्या शिंतोडे उडायला नको, म्हणून मी त्याचा पूर्ण इतिहास त्याच्या आईवडिलांचा सांगते आज. की माझं लग्न जेव्हा झालं होतं त्याच्या अगोदर त्याच्या आईचं बारा वर्षापूर्वी कॅन्सरचं ऑपरेशन झालेलं होतं. हे सांगायला मला पण नाही आवडत आहे, कारण मला जशी आई आहे तशी त्याची पण आई होती, जसं मला बाप आहे तसा त्याचा पण बाप आहे, पण त्यांनी ते मजबूर केले आज मला सांगायला. तर त्याच्या आईचं बारा वर्षापूर्वी ऑपरेशन झालेलं होतं कॅन्सरचं, हा पूर्ण भाग त्यांचा काढला गेला होता. तर ह्या गोष्टी आम्हाला काहीच माहीत नव्हतं. हे लग्न झाल्यानंतर आम्हाला कळालं की कॅन्सर होता त्यांना. आणि नंतर मग त्यांचं पुन्हा ऑपरेशन करण्यात आलं. जेव्हा त्यांच्या इथे एक जे ऑपरेशन झालेलं होतं ते इथं त्यांचं पाणी येत होतं याच्या धाग्यातून, तर त्यांचं पुन्हा ऑपरेशन करण्यात आलं. तर त्यांना दवाखान्यात ॲडमिट केलं, तर डॉक्टरांनी नो गॅरंटी दिली आणि ऑपरेशन होता होता त्यांना जो अटॅक असतो तो आला. तर त्यांचं कॅन्सर ह्या आजारामुळं त्यांचं निधन झालं नोव्हेंबरमध्ये दोन हजार बारामध्ये. <clears throat> तर सासूबाईचा विषय झाला, तर राहिला सासऱ्याचा विषय. तर आज सासरे पण आजारी पडले, त्यांचं पण खूप याला त्यांचं जेव्हा ते वावरामध्ये शेंगा काढण्यासाठी गेले होते तेव्हा ते पाय घसरून पडले, तर त्यांचं खुब्याचं खूप काय म्हणतात ते बॉल का काय ते गेलं होतं. पण लई सोमनाथ दरगुडे एक म्हणतो ना मी बेसिक जवानी असे तसे का नाही त्यांनी त्यांच्या बा आजीला दवाखान्यात आजा जागा बसून फरफटत होता, त्यांचं पण निधन झालं. नंतर माझे सासरे म्हणजेच सोमनाथ एकनाथ दरगुडे यांचे वडील चेअरमन होते गावचे. मी याआधी जो अगोदर आपण जो अपलोड केला होता व्हिडिओ त्याच्यामध्ये पण मी सांगितलं होतं त्याचे वडील चेअरमन होते, ते आज असते तर माझे असे वाईट दिवस आले नसते. तर सोमनाथ दरगुडेने त्याला काय कमेंट केली होती की तू तुझ्या सासऱ्याला मारलं. <clears throat> तर आपण आपल्या सासऱ्याचं पण घेऊया. काढायचं नव्हतं पण याने मला खूप मजबूर केलं. मला आवडत नाही की कोणाचे आजार काढणं, कोणी वारलं कसं. तर माझे सासरे पण कसे वारले, त्यांना हरण्या, परत त्यांचं ते पोट वगैरे फुगायचं, पोटात पाणी व्हायचं आणि त्यांची अवस्था अशी होती की घरी दवाखान्यातून घरी आणलं की ते दोन दिवसातून लगेच बेशुद्ध पडायचे. तर त्यांना एक सलाईन दिलेलं होतं सासऱ्यांना की लॅटरिंग जागी ते घालून औषध ओतून तेव्हा त्यांची लॅटरिंग बाहेर निघत होती, तेव्हा ते शुद्धीवर येत होते. असं त्यांचे आजारी होते. आणि नंतर मग ते त्यांना मला वाटते एका महिन्यामध्ये पस्ती एका महिन्यामध्ये खूप वेळा ॲडमिट केलं. ते तीन महिने कंटिन्यू त्यांचा दवाखाना चालू होता. तेव्हा मग सासऱ्यांना ॲडमिट केल्यानंतर तर तेव्हा पण सासरे या सोमनाथ दरगुडेला म्हणले होते की तू तो संसार व्यवस्थित कर, तुझ्या भावावर जाऊ नको, बहिणीवर जाऊ नको, कारण ते खूप छान संसार करतात, ते हे एक नंबरचे स्वार्थी आहेत. खूप सांगितलं होतं पण यांना बिनडोकल्या अक्कल नव्हती. आता तुम्ही माझा शिव्या देते कारण तो लायकीचाच नाही माझ्या. तर सासऱ्यांना पण हरण्या होता, लिव्हरचा त्रास होता, त्यांचं पोट वगैरे फुगायचं, <coughs> तेव्हा त्यांना ॲडमिट केलं. आणि ॲडमिटच्या काळामध्ये त्यांना जेव्हा तो शेवटचा तरी डॉक्टरांना कळलं नव्हतं की नेमका आजार काय आहे यांना. तर नंतर कळण्यात आलं की त्यांना पण काहीतरी मिलियमचा खडा त्यांच्या पोटामध्ये का किडनीपाशी कुठेतरी होता, तो पण कॅन्सरचाच खडा होता. त्यामुळे त्यांचं पण कॅन्सरनेच हे झालं, आजारी होते, तर कॅन्सरने त्यांचा पण मृत्यू झाला. तर याचं एक विश्लेषण एक की बा सोमनाथ दरगुडे तुम्हाला दोषी धरू नको. तुझा भाऊ पण मला म्हणला होता सचिन एकनाथ दरगुडे की बाबा हिने माझ्या बापाला मारलं, हिने माझ्या आईला मारलं, तर मला तुझ्या आईने मारायचं कारण नाही ना तुझ्या बापाला मारायचं कारण. तर मी म्हणायला गेले तर तुझी मुलगी इकडं जल तुझ्या मुलीला तू जन्म दिला आणि इकडं तुझ्या आईने जीव सोडला, म्हणजे तुझी मुलगी अपोषकी ठरावं लागेल की तुझ्या मुलीमुळं तुझी आई वारली. आणि म्हणजे सचिन एकनाथ दरगुडे पण मला म्हणला होता की तू माझ्या आईला मारलं, तर मी माझे माझ्यामुळं तुझी आई मेली असेल, तर मग एक असं म्हणावं लागेल की तुझ्या मुलीने इकडे जन्म दिला आणि तुझी मुलगी महिन्याची नाही झाली तर तुझी आई वारली. मग तुझ्या मुलीचा पायगुण चांगला नाही की तुझी आई तुझ्या मुलीच्या पायगुणामुळे वारली. आणि राहिला एकनाथ दरगुडे यांचा विषय, एकनाथ दरगुडे पण कॅन्सरनेच वारले आणि सोमनाथ दरगुडे मला ब्लेम करतो की तुझ्यामुळं माझा बाप वारला. तर हे इन्स्टा फॅमिली मला सांगायचं कारण एकच की त्याचं अख्खं गाव पण व्हिडिओ बघते आणि ऑल महाराष्ट्रात माझे व्हिडिओ बघितले जातात ते. तर त्याच्या गावाला पण माहिती आहे, त्याचे वडील आजारी होते, त्याची आई आजारी होती म्हणून वारले. पण मी व्हिडिओ बनवायचं एकच कारण माझं मनापासून की मला त्याने कमेंट केली की तू माझ्या बापाला मारलं म्हणून मला हा व्हिडिओ बनवायला लागला. खास तो व्हिडिओ मी त्याच्यासाठी बनवला आहे. आणि राहिला विषय नंतर सासऱ्यांचा, सासरे माझ्यामुळे मेले नाही, त्यांना कॅन्सर झाला. आणि सासरे वारल्यानंतर माझ्या जीव असताना त्यांचा नसताना तर सासरे वारले, त्याच्यानंतर लगेच त्याच महिन्यामध्ये मला प्रॉब्लेम नाही येता मला प्रेग्नन्सी राहिली आणि मला सोळा तारखेला माझा मुलगा मला प्रेग्नन्सी राहिला. त्याच्या आधी माझा सासरा पंधरा ते वीस दिवस अगोदर वारला होता. मग तुम्ही मला सांगा, त्याचे वडील माझ्या पोटाला आलेत तर माझे जीव नसतं आलेच नसते ना. आज माझा माझा मुलगा आहे दहा वर्षाचा सर्वेश, तो म्हणजेच माझा सासरा आहे आणि सेम माझ्या सासऱ्याचे गुण त्याच्यामध्ये, तो कोणाच्या बापाला घाबरत नाही आहे. त्यामुळे सोमनाथ एकनाथ दरगुडे, सचिन एकनाथ दरगुडे, तुम्ही बोलताना जरा माइंडचा वापर करा. तुम्ही दोघं पण देशाचे रक्षण करताय, देशाची सेवा करताय.
तर कुठंतरी कोणा मुलीवर, कोणत्या बायकोवर, कोणत्या मुलाच्या आईवर अन्याय होणार नाही याची काळजी घ्या. बाकी मला काहीच म्हणायचं नाही आहे. आणि खास करून सोमनाथ एकनाथ दरगुडे, मला प्लीज तू काही घाण कमेंट करू नको आणि वाईट कमेंट करू नको. मी परत या वाईट कमेंटला बळी पडणार नाही आहे, मी आत्ताच सांगते. राहिला विषय तुझा आणि त्या निलिशाचा, राहताय तुम्ही एकत्र, हॅप्पी राहा, सुखाने राहा, मी काहीच तुम्हाला बोलणार नाही आहे. पण माझ्या मुलांना न्याय दे. मी तुझ्या संग लग्न केलं होतं, लग्नाला तीन ते चार हजार लोकं होती, माझ्या बापाने पंधरा लाख रुपये लग्नाला खर्च केला आहे, प्लस मला सोनं नाणं सगळं दिलं होतं, तू सगळं मोडून खाल्लं आणि निलिशाचं घर भरवले आता. आणि तू मला काय कमेंट केली एक की चौकीतून पासून चौकीपासून का पळती. राहिलं चाकणचा विषय, तर जे आपण रेकॉर्डिंग टाकलं होतं त्याच्यामध्ये स्वतः सोमनाथ दरगुडे सांगत होता मी कसा झोपलो, कुठं गेलो, कुठं गेलो, कुणी कुणी मला पाहिलं, कुणी कुणी मला पकडलं, हे सगळ्यांनी कॉल रेकॉर्ड ऐकलेले. तर सोमनाथ दरगुडे त्या बाईला त्यांनी चौकीला लावलं होतं चाकणच्या माझ्या विरोधात कंप्लेंट करायला. तर मला नाही माहिती काय झालं आहे तिथं, कारण माझं तिथं काही हेच नाही आहे. तर सोमनाथ दरगुडे कमेंट केली होती आपल्याला कालच्या याच्यामध्ये, तू पोलिसांपासून का पळते? मी पोलिसांपासून कधी पळलेच नाही बाळा, तू पळतोय कारण तू कोर्टामध्ये आला तरी त्या निलिशाला घेऊन येतो का, तर तुला कोणी हात लावा नाही, निलिशाला घेऊन आला मग निलिशाला समोर घालतो तू, मग याचा अर्थ तो बाई चाळे करतो. मी बाई चाळे करत नाही, मी बाई आहे, मी लढणारी आहे आणि खऱ्या संग लढते मी. मी तुझ्यासारखं खोटं वागून लढत नाही. त्यामुळेच देवाने माझ्या पदरी पण एक मुलगा आणि एक मुलगी दिलेली आहे आणि एकनिष्ठ आहे मी तुझ्याशी, एकनिष्ठच राहणार. आणि मी आईबापाच्या दारात राहते, त्यामुळे तुझ्यासारखे धंदे करायला मला टाईम नाही. मला माझ्या मुलांची लाईफ न्यायची आहे, माझ्या मुलांना जगवायचे, माझ्या मुलांचं शिक्षण पूर्ण करायचे. तुझ्यासारखे धंदे करणाऱ्या माणसासंग एवढा टाईम वेस्ट केला ना तर माझी मुलं रस्त्यावर येतील. त्यामुळे हा ब्लॉग मी खास इन्स्टा फॅमिली, माझ्या चिंचोशी गावकऱ्यांपर्यंत, माझं बाहेरच्या लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, बाकी काही नाही आहे. ते भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. व्हिडिओ बघत राहा, नवीन असून सबस्क्राईब करा. आणि मला दोघं तिघांनी विचारलं होतं की ताई तू कुठली काय, तर मी ह्या आधी पण ब्लॉग बनवले, माझी ब्लॉग पहिल्यापासून बघा, मग मी तुम्हाला मी कुठली आहे, काय आहे, कसं आहे काय. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोवर बाय बाय.